हॅलो, हाय, नमस्कार, सर्वांचं स्वागत आहे नवीन एका ब्लॉगमध्ये. खूप दिवसांनी, 2-3 महिन्यांनंतर मी व्हिडिओ करत असेल. आणि मग आता आज होती 14 तारखेचा हा व्हिडिओ आहे आणि आज होता आहोत म्हणजे येडोबा देवाची यात्रा होती बघा, म्हणून आम्ही चाललो होतो. तासगाव नगरीतून आम्ही येराड नगरीत निघाले होतो. त्यानंतर सकाळचा 6:45 वाजता आम्ही घरातून बाहेर पडलो. त्यानंतर सुंदर अशी सकाळची सुरुवात झाली होती. छान सगळीकडे बघा मस्त असं हिरवळ हिरवळ दिसत होती. त्यानंतर थोडा आम्ही 9:45 वाजता बरोबर पोहोचलो बघा येडोबा मंदिरापाशी. मंदिराच्या शेजारीच पूर्वीपासून आमची जिथं जागा आहे तिथं आम्ही थांबलो. नंतर नैवेद्य भरला. सकाळी लवकर उठून पोळ्यांचा पुरणपोळीचा स्वयंपाक बनवला होता. त्यानंतर नैवेद्य घेऊन हे आतमध्ये गेले. आम्हाला काही आतमध्ये सोडलं नाही, हे तेवढे गेले आतमध्ये, त्यामुळे आम्ही बाहेरून प्रदक्षिणा घालून आलो बघा आणि बाहेरनं दर्शन घेतलं.
असो देवाचं घडत या बोतीरीत, घडत या बोतीरीत, काळाचा महाकाळ देव गारुड्या हो काशीचा. उत्तम जागा पाहून देवानं मुक्काम केला येरडाते, मुक्काम केला येरडाते. जय देव जय देव बोला गे कर बाळा, 12 जिल्ह्याचा ताळा. टाकल्याने पंचायत पूजला वो बालकी तुला घेऊन जोगसरी. येडोबाच्या नावानं चांग बरं, नाईकबाच्या नावानं चांग बरं, भद्राश्रीच्या नावानं चांग बरं, दैताच्या नावानं चांग बरं. शांत व्हा. काय येणार असेल तर बोला, आलं तर दोन शब्द बोला, दोन शब्द बोलून जावा.
डवरी पूजन झालं, डवऱ्यांचा नैवेद्य दिला, सगळे नैवेद्य झाले. त्यानंतर आता जेवायला बसलोय बघा.
हो, होय होय, दिसतंय का? दिसतंय, चालू आहे व्हिडिओ. खा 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 खा, दिसतंय बा प्रतिभा ताई. उद्या हे होतंय जरा इथं. हा.
सगळ्यांनी बसून जेवण वगैरे केलं आणि 1 वाजला होता. आता सासनकाठ्या सुटायची वेळ झाली होती. 1 वाजता सासनकाठ्या सुटतात. त्यानंतर हे बघा आलो आहे बाहेर आता सासनकाठीसाठी. गुलाल खोबऱ्याची उधळणमध्ये सासनकाठ्यांचा कार्यक्रम पार पडतो बघा. आता आम्ही पण गुलाल खोबरं उधळण्यासाठी आलो आहे. हे गेलेत नगारा वाजवण्यासाठी. आमच्यात नगारा पण असतोय. नगारा घेऊन माणसं तिकडे गेली होती. फक्त आम्ही इकडे गुलाल खोबरं फक्त उधळणार आहे. पोरं थांबली तिथेच, पोरांना नाही आणलं. आता आम्हीच, मी या आहेत नंदुबाई, दोघी तर आहे, काकी पण होत्या थोड्या वेळाने, त्या पण गेल्या. आता सासनकाठी चालू झाली आहे बघा. चला आता
मी पण तेच म्हणत.
गुलाल खोबऱ्याची उधळण करून आम्ही जागेवर येऊन थांबलो होतो. त्यानंतर आम्ही बसून बसून गाण्याच्या भेंड्या म्हटल्या सगळी उस्तपर्यंत. त्यानंतर परत आणि सगळ्या सासनकाठ्या फिरून झाल्यानंतर हे सगळे नाचायला लागलेत म्हणून परत आणि आम्ही बघण्यासाठी आलो आहे बघा. धारीचा कार्यक्रम आत्ताच झाला.
हाच आपला संस्कृती परंपरेचा ठेवा आपण कायमस्वरूपी जपत राहू आणि हीच येडोबा चरणी मी प्रार्थना करतो की सर्व भाविक भक्तांच्या आयुष्यात सुख, शांती आणि आनंद. हॅशटॅग कोयनेच्या खोऱ्यात. सह्याद्रीच्या कुशीत राहतो आम्ही डोंगर दऱ्यात, कष्टाच्या घामाने मळलेली कपडे घालून बी राहतो आम्ही तोऱ्यात. गावाकडचं सुख काय असतं हे जर बघायचं असेल तर एकदा येऊन बघा आमच्या येराडला कोयनेच्या खोऱ्यात. येडोबाच्या नावानं नाही तो आता एवढ्या गोंधळात हे पहा, कली फुलत आहे, फुल उमलत आहे.
दुपारनंतर एक झोप घेतली आणि संध्याकाळचे 5 वाजलेत आणि आत्ता आलो होतो नदीवरतीच. मस्तपैकी हातपाय वगैरे धुतले आणि आता निघालो आहे बघा. हातपाय धुवून वगैरे आता शॉपिंगला आलो आहे बघा. शॉपिंगसाठी भरपूर भरपूर म्हणजे काय काय होतं. त्यानंतर 5-6 वाजता आलेलं आम्हाला रात्र झाली शॉपिंग करून घरी जायला. आणि ते बघा हे चुलवान वगैरे पेटवलेलं आहे बायकांनी. 2-2 3-3 दिवस बायका माणसं सगळी इथे येऊन राहतात बघा. सगळ्यांच्या चुली पेटलेल्या आहेत बघा मस्त अशी. आणि आमची पण इथेच जागा आहे, सगळं घेऊन आलेलो होतो बघा. आता आम्ही खरेदीला तर गेलं की वेळ पण कळत नाही, एवढा अंधार झाला आहे आता. आणि चला आता जाऊन हे बघा हे सगळं ठेवून घेऊया सगळं.
खरेदीलाच एवढा वेळ झाला की जे पुढे पाळणे वगैरे दिसतात तिकडे आम्हाला जायला वेळच नाही मिळाला. आम्ही काहीसुद्धा खायला पण गेलो नाही, फक्त चहा पिलो तो तेवढाच, कारण खरेदीलाच आम्हाला शॉपिंगला भरपूर वेळ झाला. त्यानंतर त्यामुळे आम्हाला कशातही बसता वगैरे आलं नाही. पोरांनी पण काय बोलले नाहीत, मग त्यांना फक्त खेळणी वगैरे घेऊन दिली, ते खुश झाले. आणि हे बघा ही सगळी माणसं त्यानंतर आले मंदिरात पाया पडण्यासाठी, कारण सकाळी आम्हाला सोडलं नव्हतं बायकांना, फक्त माणसांनाच आत सोडलेलं ना, आणि रांगेत आम्ही उभा राहिलो नव्हतो, त्यामुळे आत्ता येऊन दर्शन घेतलं. बघा हे आहे देवाची सुंदर अशी मूर्ती सजवली बघा, खूप छान अशी. आणि नंतर येडोबा देवाचं दर्शन घेऊन जोगेश्वरी देवीच्या मंदिरात आलो, इथे सुद्धा आपण नमस्कार केला.
रितेश संतोष मारुती मायंकर, राणा तासगाव यांच्याकडून 50 रुपये देणगी आल्याबद्दल धन्यवाद.
त्यानंतर हे बघा हे मस्त असं मंदिर सजवलं आहे, खूप छान लायटिंग वगैरे केल्या बघा, खूप मस्त असं मंदिर दिसत होतं. सगळीकडे गुलाली गुलाल झालाय बघा, सगळ्यांचं फोटो सेक्शन वगैरे सगळं चालू होतं. आणि खाली हे खोबऱ्यांच्या वाट्यामध्ये कापूर टाकून जाळतात बघा, ज्याची इच्छा असते ना ते असं खोबऱ्याच्या वाटीमध्ये कापूर टाकून लावतात बघा. अशी परंपरा आहे. कोण कोण ज्यांना हवं त्यांना टाकते. मग आपण आता जे बकलं होते त्यातच टाकलं कापूर वगैरे. ह्या नंतर इथे तेल पण चढवलं वरती. हे बघा हे असं सगळीजण कापूर त्यात टाकतात, ह्यांनी पण टाकलं. आता ही येडोबाच्या देवापासून नाईकबाच्या मंदिरापर्यंत अशी लाईन लागलेली असते, सगळेजण टाकतात बघा. आता निघालो नाईकबाच्या मंदिराकडे. आता नंतर आलेलो बघा हे नाईकबाचं मंदिर आहे, नाईकबाच्या मंदिरात आलतो. नाईकबाच्या मंदिरातून दर्शन वगैरे घेतलं, थोडा वेळ थांबलो. त्यानंतर आम्ही रात्रीचं जेवण केलं बघा, जेवण घेतलं सगळ्यांनी मिळून, रात्रीचं जेवण जेवून घेतलं. सगळ्या सामानाची बांधाबांधी करून गाडीत नेऊन ठेवलं. पोरं झोपली होती, ते पोरांना गुरुवांच्या घरामध्ये झोपवून आलो. इथलं सगळं छत वगैरे सोडून सगळं आवरावरी केली. आणि ही जी माणसं तुम्ही बघताय ना, जी बसल्यात ना, ती बसल्यात रिंगावणासाठी. आम्ही पण इथेच बसलो होतो रिंगावणासाठी, पहिल्यांदा दिसावं म्हणून आम्ही पहिला नंबर लावून बसलोय बघा रिंगावण. आणि इथं हे पुढं भारूड वगैरे चालू आहे बघा, देवाची गाणी चालू आहेत बघा इथे. आणि आम्ही दोघं पण नंबराला बसलोय. तर अशा पद्धतीने 12 वाजता रात्रीचं रिंगावण असतं. त्यानंतर रिंगावण झालं की आम्ही 1 वाजता मग घरी जायच्या परतीच्या प्रवासाला लागतो. तर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चलो तर मग बाय.